महाविकास आघाडीच्या काळात फडणवीस शिंदेंना अटकेच्या कटाचं प्रकरण समोर आलंय. गृह विभागाकडून तपासासाठी आता एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. सत्यनारायण चौधरी एसआयटीचे प्रमुख आहेत. एसआयटीला 30 दिवसात अहवाल सादर करावा लागणार. त्यामुळे आताची मोठी बातमी आता समोर येत आहे. महाविकास आघाडीच्या काळात फडणवीस आणि शिंदेंना अटकेच्या कटाचं प्रकरण आता समोर आलं. या संदर्भात आता गृह विभागाकडून तपासासाठी एसआयटीची स्थापना देखील करण्यात आली. सत्यनारायण चौधरी एसआयटीचे प्रमुख आहेत. एसआयटीला 30 दिवसात अहवाल सादर करावा लागणार आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, महाविकास आघाडीच्या काळात फडणवीस आणि शिंदेंना अटक करण्याचा कट होता आणि या संदर्भात आता एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
करण, हे संपूर्णपणे प्रकरण पाहायचं झालं तर महाविकास आघाडीच्या काळातील आहे आणि हाच महाविकास आघाडीच्या काळामध्ये एका कथित खोट्या प्रकरणात तत्कालिक मुख्यमंत्री eknath Shinde आणि सध्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांना अटक करण्याची जी तयारी आहे ती केला असल्याचा जो आरोप आहे आणि धक्कादायक माहिती आहे ती पुढे आणलेली होती. आणि याच प्रकरणामध्ये महाराष्ट्र गृह विभागाने आता या संदर्भात तपासणीसाठी SIT team आहे ती स्थापन करण्याची आदेश आहे ते देण्यात आलेले आहेत. यामध्ये SIT team आहे ती स्थापन केलेली आहे आणि या संपूर्णपणे प्रकरणात मुंबई पोलिसांचे कायदा व सुव्यवस्था अधिकारी आहेत सत्यनारायण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT team स्थापन करण्यात आलेली असून एकूण 6 DCP अधिकारी आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, त्यांची देखील नियुक्ती आहे ती याच्यामध्ये करण्यात आली आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये काय तथ्य आहे, ह्या संपूर्णपणे प्रकरणात जे संजय पुनामिया आहेत त्यांनी काय दावा केलेला आहे, या दाव्याच्या अंतर्गत त्यांनी जे स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं आणि त्यांच्याकडे काय व्हिडिओ क्लिप्स आहेत ह्या देखील संपूर्णपणे ते आहेत त्या तपासल्या जाणार आहेत. आणि या संपूर्णपणे प्रकरणात आता SIT स्थापन झालेली असून या संदर्भात सखोल चौकशी करण्याचे आदेश आहेत ते गृह विभागाकडून देण्यात आलेले आहेत.
नक्कीच निखिल, SIT मात्र स्थापन झालंय, मात्र या तपासाअंती नेमकं काय आता समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.